Hi, good morning. आज आपण एक फूल बघणार आहोत जे फक्त चैत्र महिन्यात फुलतं आणि बाकीच्या वेळी त्याला पानं असतात आणि ह्याच ह्याच्यात ती सगळी पानं गळून जातात साधारण फाल्गुन महिन्यात वगैरे, आणि नंतर ही अशी जमिनीतनंच फुलं येतात. आणि जमिनीतनंच येतात त्याच्यामुळे कदाचित त्यांना भुईचाफा म्हणत असतील, कारण भुई म्हणजे जमीन.
आणि ही बाजूला पानं आहेत ती कसली? ही झाडं कसली? त्याचीच आहेत का?
नाही, हे गुलबक्षी आहे. ह्याची पानं साधारण हळदीची पानं असतात ना तशी असतात, फक्त डार्क रंग असतो त्याच्यापेक्षा.
हां हां, ओके.
हे बघ. त्याचा तो कलर.
रंग छान आहे ना का?
आणि हा बघा त्याचा कळा आहे, हा उद्या किंवा परवा फुलेल.
किती दिवस राहतात ही फुलं फुलल्यानंतर?
एकच दिवस. खूप नाजूक असतं फुल, जसं सोलिया म्हणतो ना आपण ते, तशा टाईपमध्ये एकदम पातळ आणि वास पण एकदम मंद असतो.
एकच दिवस फक्त. हां हां हां,
आणि ह्याच्यात अजून पण कलर असतात असं ऐकलंय, पण आपल्याकडे हा एकच आहे.